हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये मिक्स भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अतिशय चविष्ट अशी रेसिपी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे फ्लावर, कोबी, गाजर, फरसबी, बटाटा, वाटाणा, घेवडा, शिमला आणि इथे मी 2 वांगीसुद्धा घेतलेले आहेत. वांगी आपल्याला सगळ्यात शेवटी कट करून घ्यायची आहेत, कारण ती काळी पडतात, त्यामुळे ती सगळ्यात शेवटी कट करायची आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो मिक्सरचं बटन मागे पुढे करत फिरवून घेतलेला आहे. खूप बारीक पेस्ट नाही करायची. त्याच आकाराचा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. यामध्ये आहे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि 5 ते 6 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट केलेली आहे. यामध्ये आहे 5 काजू, 1 चमचा तीळ आणि 1.5 चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटण करून घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाऊण चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हिंग आणि हळद घेतलेली आहे. तर हे घेतलेलं तिखट आणि कांदा लसूण मसाला यामध्ये झणझणीतपणा कमी आहे, त्यामुळे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे तूप चांगलं गरम झालं की यामध्ये सुरुवातीला राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे. राई आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपण इथे खूप बारीक पेस्ट नाही केली, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. मिक्सरमध्ये फिरवण्याऐवजी तुम्ही कांदा बारीक कट करून सुद्धा यामध्ये घालू शकता. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच कांदा लालसर रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कोणतंही वाटण आपल्याला अजिबात करपू द्यायचं नाही, तर तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. कांदा इथे छान लालसर रंगावर परतून झालेला आहे आणि यामध्ये सुरुवातीला हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. वाटणाचा कच्चटपणा कमी होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्या वाटणाला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण जे आहे चांगलं परतून झालंय. आता घालायचं आहे टोमॅटोची पेस्ट.
टोमॅटोचा सुद्धा कच्चटपणा जाईपर्यंत आणि त्यातील आंबटपणा कमी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालं पाहिजे, तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा खूप छान परतून झालेला आहे आणि आता यामध्ये जे कोरडे मसाले आपण घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. कोरडे मसाले तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करून घालू शकता किंवा मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये पळीभर पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो आणि अजिबात करपत नाही. तर थोडंसं कोमट पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. भाजीसाठी मी एका बाजूला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आपण जे वाटण बनवलेलं आहे त्या वाट्यांमध्ये मी थोडं थोडं पाणी घातलेलं होतं आणि मिक्सरमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घातले आणि तेच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल सुटेपर्यंत छान वाटण परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आता यामध्ये काजू, खोबरं आणि तिळाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायची. ही पेस्ट आहे ती सगळ्यात शेवटी घालायची आणि चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये अजून पळीभर पाणी घालायचं आहे आणि गॅस मंद करून 2 मिनिटे यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मसाला छान शिजला जातो आणि त्याला तेलसुद्धा चांगलं सुटलं जातं. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. एकदम रवाळ असा मसाला झालेला आहे. आता यामध्ये कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. तुम्ही भाज्या थोड्याशा तुपावर किंवा तेलावर अगोदर परतूनसुद्धा घेऊ शकता किंवा बऱ्याच वेळेला हॉटेलमध्ये भाज्या तेलामध्ये तळून घेतल्या जातात, परंतु मी इथे अशाच भाज्या घेतलेल्या आहेत आणि आता मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत, चांगल्या एकजीव करून घ्यायच्यात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठसुद्धा व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, तर 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी वाफवून घ्यायची. मसाल्यामध्ये आणि अंगच्या पाण्यामध्ये या भाज्या व्यवस्थित 2 ते 3 मिनिट वाफवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गरमच पाणी घालायचं, खूप गार पाणी नाही घालायचं. तुम्हाला जितका पातळ किंवा घट्ट रस्सा हवा असेल तितपत पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपण मिक्स व्हेज बनवतोय त्यामुळे ही भाजी दाटसरच असते, त्यामुळे खूपही पाणी घालायचं नाही. आता भाजीला उकळी फुटू द्यायची आहे आणि उकळी फुटल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. खूप मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर भाजीचा रंग जो आहे तो चांगला येणार नाही.
आता या भाजीला उकळी फुटलेली आहे, गॅस कमी करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. मात्र मध्ये एकदा भाजी व्यवस्थित खालीवर करायची आहे, म्हणजे एकसारखी शिजते आणि शिजली की नाही ते सुद्धा बघायचं आहे. तर थोडीशी कसर आहे, पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता इथे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. एक चमचा कसुरी मेथी मी घालून घेतली. कसुरी मेथीमुळे भाजीला खूप छान चव येते. व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि दाटसर झाली. आता यामध्ये कट केलेली भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे भाजीला अजून छान रंग आणि अजून ही भाजी दाटसर होत जाते. तुम्ही बघू शकता. अशी ही चमचमीत आणि चविष्ट भाजी पुरी, रोटी, चपाती किंवा ज्वारी बाजरीची भाकरी, भात यासोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. भाजी खूप घट्ट नाही करायची, थोडीशी लुसलुशीतच ठेवायची आहे. तुम्हाला आजची ही मिक्स भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असल्यास किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.